नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राज्यातील धोकादायक पुलांचे तातडीने स्ट्रक्चरल ऑडिट करा, उपसभापती नीलम गोऱ्हेंची मागणी. कुंडमळा दुर्घटनेनंतर सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना पाठवले पत्र. बच्चू कडू यांना मोठा धक्का, अमरावती जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदावरून अपात्र. 99व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या स्वागत अध्यक्षपदी शिवेंद्रसिंहराजे भोसले, साहित्य महामंडळाची घोषणा. आणि जात जनगणनेची अधिसूचना जारी. पहिल्या टप्प्यात 4 राज्यात ऑक्टोबर 2026 पासून तर उर्वरित राज्यात 1 मार्च 2027 पासून होणार जनगणना. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहरातील शिवाजीनगर भागातील संभाजी प्राथमिक शाळेत आज दिनांक 16 जून रोजी विद्यार्थ्यांचे औक्षण करत गुलाब पुष्प देऊन व खाऊ देऊन प्रवेश उत्सव 2025-26 साजरा करण्यात आला. संस्थेचे सचिव डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर, डॉक्टर दीपाताई क्षीरसागर, युवा नेते योगेश भैया क्षीरसागर, डॉक्टर सौ सारिकाताई क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापिका श्रीमती वीना भोज यांच्या नेतृत्वाखाली अतिशय नेत्रदीपक असा शाळेचा पहिला दिवस म्हणजेच प्रवेश उत्सव 2025 हा कार्यक्रम संपन्न झाला. वर्ग सजावट, शाळेचे प्रांगण सजावट, फुगे, रांगोळ्या अशी प्रवेश उत्सवाची जय्यत तयारी करण्यात आली होती. त्यामुळे शाळा अतिशय सुंदर दिसत होती. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आली. यावेळी बालवाडी ते इयत्ता चौथीचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या विद्यार्थीप्रिय मुख्याध्यापिका श्रीमती भोज मॅडम यांच्या नेतृत्वाखाली शाळेचे सहशिक्षक Shri Rankhamb sir, Kharsade madam, Veer madam, Shinde madam, Dharme madam, वायभटताई यांनी परिश्रम घेतले. बीड शहरातील शिवाजीनगर भागातील सरस्वती विद्या मंदिर या शाळेत आज पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प व गोड जेवण देऊन नवागतांचे स्वागत करत अत्यंत उत्साहात प्रवेश उत्सव साजरा करण्यात आला. तसेच शाळेच्या पहिल्याच दिवशी शालेय पाठ्यपुस्तकांचे देखील वितरण करण्यात आले. याप्रसंगी या प्रभागाचे माजी नगरसेवक श्री विनोद मुळूक यांनी सर्व नवागतांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व आता CBSE पॅटर्ननुसार शाळेत अभ्यासक्रम सुरू झालेला आहे, याचा सर्व विद्यार्थी व पालकांना मोठा फायदा होणार आहे असे त्यांनी सांगितले आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालकांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे संस्थापक सचिव श्री उत्तमराव पवार सर यांनीही विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास नगरसेवक विनोद मुळूक, पालक जिरे शिंदे, शिराळे, वाघमारे, वायबसे, स्वामी तसेच माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी मुख्याध्यापक श्री गोरे सर यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचीही उपस्थिती होती.
बीड शहरातील भगवान विद्यालयात नवागतांच्या स्वागतासह पाठ्यपुस्तकांचे वितरण संस्थेचे संचालक श्री सत्यशन मिसाळ सर, मुख्याध्यापक श्री अंकुशराव आघाव सर, उपमुख्याध्यापक श्री गर्जे सर, पर्यवेक्षक ढोकर सर यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी पालकांचे व पाल्यांचे यथोचित स्वागत करण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे संचालक श्री सत्यशन मिसाळ सर यांनी सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करून शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच मुख्याध्यापक श्री आघाव सर यांनी विद्यार्थ्यांचे स्वागत करून विद्यालयाचा शैक्षणिक चढता आलेख विशद करून शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री डोळे सर यांनी केले तर उपस्थितांचे आभार उपमुख्याध्यापक श्री श्याम गर्जे सर यांनी मानले. शेतातील बांधाच्या वादावरून तुझा संतोष देशमुख करतो अशी धमकी देत भर रस्त्यात बीड तालुक्यातील तांदळवाडी भिल्ल येथील रहिवासी असलेला कैलास सांगुळे या तरुणावर कोयत्याने_सपासप_वार केल्याची धक्कादायक घटना घडली. कैलास सांगुळे हा गाडी चालवत असताना चार जणांनी त्याची वाट अडवली आणि डोक्यावर, मानेवर, तोंडावर कोयत्याने_सपासप_वार करत तुझा संतोष देशमुख करतो अशी धमकी देत त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात कैलास हा गंभीर जखमी झाला असून त्याच्या भावाने त्याला बीड येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. पाहुयात या संदर्भात जखमी कैलास याच्या भावाने काय म्हटले आहे ते.
माझा भाऊ कैलास अंकुश सांगुळे शेतात गेलता. शेतातून पिशवी संपली म्हणून तो गावात आलता पिशवी नेण्यासाठी. पिशवी नेण्यासाठी आला. पिशवी घेऊन तो वापस परत जाताना त्याच्या पाठीमागे 2-4 जण आले आणि त्याच्या डोक्यात सपासप चालू मोटरसायकल कोयत्याने_सपासप_वार केले. वार केल्यानंतर त्यांनी काही मग शेजारी आले. शेजारी आल्यानंतर तुला संतोष देशमुख करू असं त्यांच्या अगोदर गोष्ट प्लॅन सुरू होता. तुला डबल संतोष देशमुख करू नाही तर तुला सांगितलं म्हणजे असे धमक्या देऊन धमक्या देऊन सपासप डोक्याने वारं केले. नंतर शेजारी आले. शेजारी मोटरसायकल आल्यानंतर त्यांनी ते आल्यानंतर ते पळून गेले. ते पळून गेल्यानंतर आम्ही सिव्हिल आणलं. सिव्हिल आणल्यानंतर त्याला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर आम्ही माझ्या तिथं उपचार भेटा म्हणून माझं मी सेपरेट प्रायव्हेट हॉस्पिटलला घेऊन आलो आहे. नंतर तिसऱ्या दिवशी मी ग्रामीण पोलीस स्टेशनला गेलो. ग्रामीण पोलीस स्टेशन गेल्यानंतर माझा कंप्लेंट घेण्यात मला नुसते उडाउडीचे उत्तर देत होते. उत्तर दिल्यानंतर ती परवा दिवशी या, 2 दिवसांनी या, 4 दिवसांनी. आज भाऊ माझा प्रेम गंभीर आहे, अजून सुधीवरी नाही. माझा भावाला काही करता काय झालं तर पोलीस डिपार्टमेंट सगळे प्रशासन जिम्मेदार आहे.
कोण आहेत पुढचे?
ते राजाभाऊ अर्जुन सांगोळे आणि त्यांची आई हे ते दोघं तिघंजण होते.
बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी आणि गुंडगिरी समूळ नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून पोलीस अधीक्षक यांनी आणखी एक मोठी कारवाई केली आहे. माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री बालक कोळी यांनी दिनांक 29/1/2025 रोजी संजय रामदास पवार वय 40 वर्षे राहणार सावरगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड याच्या विरुद्ध MPDA कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक बीड यांच्यामार्फत जिल्हा दंडाधिकारी बीड यांना सादर केला होता. सदर इसमाविरुद्ध पोलीस ठाणे गेवराई, माजलगाव ग्रामीण, शिवाजीनगर, अंबड येथे खंडणी मागणे, सरकारी कामात अडथळा आणणे, जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, अपहरण करणे, दंगा करणे, खुनाचा प्रयत्न करणे अशा गंभीर स्वरूपाचे एकूण 8 गुन्ह्यांची नोंद आहे. सदर इसमाचे वर्तन सुधारावे म्हणून त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई देखील करण्यात आली होती. तसेच त्याला बीड, जालना व संभाजीनगर जिल्ह्यातून 1 वर्षाकरिता हद्दपारही केले होते, परंतु त्याने गुन्हे करणे चालूच ठेवले. त्याची माजलगाव तालुक्यात प्रचंड दहशत आहे. या प्रकरणी तत्कालीन जिल्हा दंडाधिकारी श्री अविनाश पाठक यांनी दिनांक 3/2/2025 रोजी MPDA कायद्याअंतर्गत आदेश पारित केले होते, परंतु तेव्हापासून हा इसम आपली ओळख लपवून वावरत होता. परंतु गुप्त माहितीवरून LCB टीमने दिनांक 16/6/2025 रोजी त्याला अटक करून पोलीस अधीक्षक यांच्या आदेशावरून LCB Beed व माजलगाव ग्रामीण पोलिसांनी त्याची हर्सुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे आज दिनांक 16/6/2025 रोजी रवानगी केली. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री कमलेश मीना, PI Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली PI Balak Koli, PSI Nimbalkar, police अंमलदार राठोड, उघडे, देवकते, ठेंगले सर्व पोलीस ठाणे माजलगाव ग्रामीण यांच्यासह PSI Vigne, APSI Awtade, Chavan, Jogdand, Shinde, Pathan, Ghodke, Marade सर्व नेमणूक LCB Beed यांनी मिळून केली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.